नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅक साईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बॅक साईड कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, तयार तेरा होईल. आणि गळा उंची आहे इथे अकरा इंच, गळाची रुंदी दोन इंच आहे, शोल्डर तीन इंच आणि जो मुंडा आहे तो पाच इंच. तर आता इथे गळ्याला आकार देऊन घेत आहे. चार इंचवरती एक टिक मार्क केलेली आहे आणि अशा प्रकारे इथे गळ्याला आकार देऊन घेत आहे. गळा कट करून घ्यायचा आहे. आता गळा कट करून घेतलेला आहे. आता इथे कॅनस पेपर घेतलेला आहे, हा डबल फोल्ड कॅनस पेपर आहे आणि त्यावरती हे गळा आपल्याला आहे तसा उतरवून घ्यायचा आहे कॅनसवरती. गळ्याच्या साईडने एक ते दीड इंच कॅनस आपल्याला वाढवून घ्यायचा आहे आणि आता हे कट करून घ्यायचे. कट करताना हा आतील जो गळा आहे तो एकदम व्यवस्थित कट करायचा आहे, थोडाफार कमी होऊ द्यायचा नाहीये, नाहीतर नंतर आपल्याला ब्लाऊजला जोडते वेळेस प्रॉब्लेम येतो. बाहेरची साईडसुद्धा कट करून घ्यायची आहे. आता कॅनस पेपर कट करून झालेला आहे. ब्लाऊज पीसवरती सुद्धा कट करून घेतलेला आहे आपण बॅक साईड. आणि आता हे शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची सरळ बाजू आहे त्या बाजूकडून अस्तर आणि त्यावर कॅनस पेपर ठेवून आता शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे शिलाई टाकत असताना आपल्याला शिलाई मार्जिन अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं अंतर ठेवून ही शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे जॉईंटला मी कट दिलेला आहे आतल्या.
खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता हा आतला गळा कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा आणि गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत शिलाईपर्यंत, म्हणजे आपला गळा बाहेरच्या साईडला व्यवस्थित फोल्ड केला जाईल फिनिशिंगमध्ये. आणि आता सरळ करून घ्यायचे आहे बॅक साईड. याचे टोक व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत पूर्ण. आता गळा पूर्ण सरळ करून घेतलेला आहे आणि वरच्या साईडने आता परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. खालच्या साईडने परत एक शिलाई द्यायची आहे. आता ब्लाऊज जो आपला अस्तर जोडून घ्यायचा आहे पूर्ण पूर्ण साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे बॅक साईडला. आता हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे अस्तर बरोबर आपल्याला फिनिशिंगमध्ये. आता इथे अगोदर टक्स टाकून घ्यायचे आहेत.
टक्स टाकून झालेले आहेत. आता ह्या मी पट्ट्या घेतलेल्या आहेत चौकोनी. तर आता याला असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. दोन साईजच्या पट्ट्या आहेत, एक थोडी मोठी आणि एक थोडीशी छोटी, दोन साईजच्या घेतलेल्या आहेत. आणि या अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत आणि याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अशाच आता दोन दोन पट्ट्या जोडून आपल्याला सर्व डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर आता इथे सर्व डिझाईन तयार केल्यानंतर आता अशा प्रकारे गळ्याला खालच्या साईडने जोडून घ्यायचे आहे. आता इथे पूर्ण डिझाईन गळ्याला जोडून झालेली आहे. आणि आता परत दोन पट्ट्या घेतल्यात छोटी मोठी आणि याचं आता लटकन बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. किती सुंदर लटकन दिसत आहे बघा दोन कलरमध्ये. असेच दोन्ही सुद्धा लटकन बनवून घ्यायचे आहेत. आता हे ब्लाऊजला जॉईन करून घेऊ आपण बंद. आता इथे डिझाईन सर्व रेडी झालेली आहे. तर आता इथे लेससुद्धा लावून घेणार आहे मी गळ्याला. ऑप्शनल आहे, नाही लावली तरीसुद्धा छान दिसेल. एकदम फिनिशिंगमध्ये गळा आलेला आहे आपला कॅनसमुळे, परंतु इथे क्लायंटने लेस लावायला सांगितलेली आहे, त्यामुळे मी इथे लेससुद्धा वरच्या साईडने लावून घेत आहे. आणि या गळ्यामध्ये कॅनस पेपरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरीसुद्धा चालतो. इथे गळ्याला फिनिशिंग यावी यासाठी मी यूज केलेला आहे, परंतु नाही लावला तरीसुद्धा छान गळा जमू शकतो हा. आणि लेस लावल्यानंतर तर ओळखायला सुद्धा येत नाही. लेसला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे आणि आता लेस लावून झालेली आहे. आता पूर्ण डिझाईन आपली तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.